तर नमस्कार, आजचा जो टॉपिक आहे तो आहे की गव्हाण. गव्हाण जी आहे ती शेळीपालनात कशी असावी व आपल्याला त्रास न व्हावा, त्याच्यामध्ये शेळी न चरावी, म्हणजे चढली नाही पाहिजे त्याच्यामध्ये शेळी, किंवा आणखी काही समस्या आहेत की लहान पाटरूसुद्धा त्या त्याने फिडिंग केलं पाहिजे त्याच गव्हाणीमध्ये, मोठ्या पाटराने सुद्धा त्याच याच्यामध्ये फिडिंग केलं पाहिजे आणि मोठ्या शेळीने सुद्धा त्याच याच्यामध्ये, म्हणजे तीन कॅटेगरीला तीन गव्हाण न लागता एकाच गव्हाणीमध्ये तिन्ही कॅटेगरीचे जे शेळी आहे, पिल्लू आहे व त्याचं सो छोटंवालं हे आहे, ते तिन्ही याने फिडिंग केलं पाहिजे. तर यासाठी आयडियल गव्हाण कशी असावी ते मी आज तुम्हाला अनुभवातून सांगत आहे, कारण माझ्याकडं ती गव्हाण नाहीच. माझ्या गव्हाणीमध्ये सुद्धा कमतरता आहे, कारण मी पहिल्यांदा गव्हाण बनवली, आमच्या इकडे कोणालाही अनुभव नव्हता गव्हाण कशी बनवायची, काय बनवायची. मी स्वतः तिथे राहून वेल्डिंगच्या दुकानामध्ये उपस्थित राहून जे मी आपल्या नजरेसमोर ते ते गव्हाण बनवून घेतली आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा मला अडचणी आल्या, त्या अडचणी तुम्हाला शेअर करतो व त्याच्यामध्ये काय अपग्रेड हव्या ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर चला डायरेक्ट गव्हाणकडे. तर बघू शकता ही आपली गव्हाण आहे, ठीक आहे. तर आपल्याला प्रॉब्लेम काय होत आहे त्या गोष्टी त्या आधी पहिले बघून घ्या, पहिले गव्हाण कशा पद्धतीने आहे. तर हे बघा, आपला स्ट्रक्चर आहे गव्हाणीचा. आपल्याला वाटलं की कप्पे कप्पे केले तर प्रत्येक एका कप्प्यामध्ये एक शेळी जी आहे ते खाऊ शकेल चांगल्या पद्धतीने, किंवा दोन शेळ्या खाऊ शकेल. पण इथे थोडंसं जे आहे <clears throat> वांदा आला, म्हणजे झालं काय तर एका याच्यामध्ये दोन जातात, मग पाटरू वगैरे जात असते तर दोन तीन जातात, मग ते काय होते अडचण होते. त्याच्यामुळे लहान पाटरूचं जे आहे ते गुदमरून राहण्याचं प्रमाण जे जास्त असते. मी दोन चार वेळा काढलं त्याप्रमाणे त्यासाठी. तर माझ्या मते तर हे जे तुम्हाला चौकोनी कप्पे आपण जे केले आहेत हे तुम्हाला दिसत आहे, हे न करता सरळ जे आहे तुम्ही जे आपण हां जे इथे वेल्डिंग मारली आहे बघा, हे इथून जे आहे ते मारली ना, या पद्धतीने तुम्ही करा. हे जे आपण हे घेतली <clears throat> त्या साईड त्या पद्धतीने हा जो आहे हा थोडा खाली घ्या, जेणेकरून जे छोटा पाटरू आहे तो इथून खालून खालून जे आहे ते मुंडका टाकेल. आता पण खातो इथून इथून मुंडका टाकून तो खात असतो, मोठावाला पाटरू इथून खात असतो. तर समजा इथे काय होते, एका वेळेस जर दोन किंवा तीन गेले तर त्याला स्पेस मिळते तिकडं आणि इकडं तो सरकू शकते. त्याच पद्धतीने जर इथून जर पूर्ण संपूर्ण जर तिकडं जर इथपासून जर आपण हे केली असती तर संपूर्ण हे झालं असतं, म्हणजे कोणती पण शेळी अडचण नसती झाली, सरळ निघून गेली असती. पण इथं काय होते, जागा होते कमी, हे बघू शकता <clears throat> जागा होते कमी, दोन किंवा तीन पाटरू जर आत गेले आणि मग त्यांचे शिंग जे आहे ते अडकतात. त्या कारणाने हे जे कप्पे वाईज सिस्टम आहे हे नको. तर आम्ही अपग्रेड करणार आहोत, पण आपली चुकी झाली समोरच्याला चुकी न व्हावी त्याकरिता, कारण लोक आजकाल हीच गव्हाण अशीच गव्हाण बनवतात.
म्हणून आम्ही सांगत आहोत की असे गव्हाण नका बनवू. हे बघू शकता या साईडने सुद्धा हे हे पद्धतशीर आहे. या साईडने इथून एवढी गॅप आहे, त्या कारणाने इथून जे आहे ते पाटरू खाऊ शकते किंवा इथून मोठी मोठा पाटरू आणि वरतून जे आहे ती मोठी शेळीसुद्धा खाऊ शकते. तर आपण हे बघू शकता कमी खर्चात बनवलेली आहे. हे अँगलसुद्धा आपल्याला लोक याच्यामध्ये भंगारमध्ये मिळाले आणि जे खाली दिसत आहे हे कूलरचे टप आहे आपले, त्या मापाने आपण जे आहे ते माप घेतलं आणि स्ट्रक्चर बनवून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे आहे ते कूलरचे जे टप आहे ते फिट करून घेतले. तर हाईटचा जर विषय आला तर बघू शकता हाईट सफिशियंट आहे. हे बघा हाईट जर तुम्हाला म्हणाल तर खालूनपासून आपण दीड फूट हाईट ठेवली आहे इथपर्यंत. हे बघू शकता दीड फूट हाईट आहे. दीड फूट किंवा तुम्ही एक ते सव्वा फूट ठेवली तरी चालेल, कारण छोटा पाटरू आहे, छोट्या पाटराला खाता आला पाहिजे. ठीक आहे, त्यानुसार तुम्ही खाऊ शकता. तर आपण जर खोली बघितली हे बघू शकता थोडाफार कुटार आहे याच्या <clears throat> कालचा वाला. तर खोली बघितली तर जनरली आपला जो कूलरचा टप असतो छोटावाला त्याच्यामध्ये अर्धा फूटपर्यंत राहतेच तो, त्याप्रमाणे खोली आहे आणि ते सफिशियंट आहे, कुटार वगैरे वाया जात नाही त्या कारणाने. तर आता प्रश्न येते हाईटचा. तुम्ही तर तुम्ही म्हणाल की इथे जे आहे ते की हा ज्या तुम्हाला काड्या दिसतात ह्या काड्या कशासाठी लावल्या बा, तर याचं कारण तुम्हाला सांगतो, हाईट वाढवायची होती आम्हाला. आम्ही केलं प्रयत्न संपूर्ण केला. आम्ही काय केलं, ह्या काड्या ज्या आहेत ना ते इथपासून इथपासून जे आहे जे तसं जसं हे रॉड दिसतंय तुम्हाला सरळ, त्याप्रमाणे इथपासून आपण त्याच्यापर्यंत हितभर वाढवून घेतलं होतं. त्याचं कारण काय, तर आपल्या ज्या शेळ्या आहेत त्या इथं उभ्या राहायच्या आणि इथून डायरेक्ट जम्प करायच्या या गव्हाणीमध्ये. तर त्या कारणाने त्याला काय होत होतं की शेळ्या जेव्हा जम्प करायच्या तेव्हा म्हणजे आपला जो चारा आहे वाराणीचा ठीक आहे, म्हणजे उघाड असते तेव्हा काही नाही, पण आता जसे पाऊस चालू असते, चारा थोडासा ओला असते आणि शेळ्यांचे थोडेफार पाय तर खराब असतातच, तर त्या जेव्हा जम्प करतात तेव्हा तो चारासुद्धा खराब होत असतो, त्या कारणाने तो वेस्टेज जात असते. हे बघू शकता वेस्टेज, तर तो वेस्टेज जात असते. त्या कारणाने आपण काड्या लावल्या होत्या, त्या टिकल्या काही दिवस, पण काही दिवसानंतर शेळीच्या धक्क्या ओक्याने जे आहे त्या मोडल्या. त्या कारणाने तुम्ही वेल्डिंग करा, म्हणजे ॲटलिस्ट हाईट जर पकडलं तर तुम्हाला सांगायचं झालं तर कंबरभर तरी हाईट हवी. हे बघू शकता माझ्या कंबरभर आहे, हे बघा मी पकडत आहे, एवढं कंबरभर तरी हाईट हवी, जेणेकरून शेळी जी आहे त्या आतमध्ये जाणार नाही व आपला चारा हा नासोडा होणार नाही. त्या कारणाने थोडी हाईट जी आहे ते उंच ठेवा, कारण हाईट उं कमरेच्या सुद्धा उंच झाली तरीही फरक पडणार नाही, कारण जेव्हा आपण कप्पे ठेवतो तिथून तर शेळी चारा खाणारच आहे आणि उंचचा प्रश्न येत नाही. उंच झाल्यावर शेळी आतमध्ये जाणार नाही. फक्त तुम्ही एवढं काळजी घ्या की साफ करते वेळेस तुम्हाला साफ करता आलं पाहिजे, या कारणाने घ्या. इथून सुद्धा साफ करता येईल तुम्हाला, हात जाते तुमचा, तर थोडाफार जो वेस्टेज राहील काड्या वगैरे त्या काड्यासाठी तुम्हाला म्हणजे सोपं जाईल, या हिशोबाने तुम्ही बनवू शकता. तर ही गव्हाण माझ्या मताने आयडियल नाही, याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करावे लागतील. जसं की हे सांगितलं तुम्हाला, हे स्ट्रेट हवं असतं, हे कप्पे नको. हे हाईट जे आहे हे हाईट पुन्हा एक ते हे बघू शकता एक ते दीड फूट उंच हवी असती तर आयडियल गव्हाण असती. आपण ट्राय करून पाहिला होता तेव्हा पद्धतशीरपणे चारा खात होत्या, नासोडा नव्हता होत, सगळ्या गोष्टी बरोबर होत्या. त्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता. तर ह्या दोन गोष्टी मला वाटते याच्यामध्ये अपग्रेड करायला हव्या या गव्हाणीमध्ये. आणि गव्हाण स्वस्त्यामध्ये बनवा, जशी आपण बनवली कूलरच्या टपाच्या सहाय्याने आणि याच्या अँगलच्या सहाय्याने तुम्हाला भंगारमध्ये मिळून जातील. कारण खर्च कमी तर तेव्हाच प्रॉफिट जास्त. तर सांगा आपली गव्हाण कशी वाटली व आपली अपग्रेडेशन का कमी का वाटलं की जास्त, म्हणजे थोडंफार काय हवं होतं या गव्हाणीमध्ये, जे आपण सांगितलं ज्या दोन गोष्टी त्याच हव्या होत्या की आणखी काहीतरी हवं होतं बा, ते सांगा. तर भेटू अशाच नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.